तर सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओमध्ये आपल्या. तर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आणखीन कुठल्या कुठल्या अं, ह्याच्यामध्ये बघायला आवडते म्हणजे आणखीन कुठल्या टॉपिकवरती कशावरती आता आम्ही रोज घरातलं बनवतो. पण तुम्हाला अजून काय वाटेल की बुवा मी अजून एक्स्ट्रा काय बनवावं तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. हम्म. तर हे आम्ही घरातलाच व्हिडिओ आज दाखवणार आहे तुम्हाला सगळ्यांना.
आम्ही आता घरातल्याशिवाय कुठं जायचंच नाही ना. कुठे जाणे भानगड नाही. तिथे जायचे दारात दारात नाही घरात.
हा.
दुसरीकडे आम्हाला परवेश नाही.
जुन्या बोर्डात आणि फाण्या फारडात.
हा लागली होती.
होय काय?
हो. हा बघ.
लागते की पण कसं करायचं मग?
हा हा आजात वर उचलायचं थोडस.
अगं अगं.
हा कसं काय जुगाड जमलंय.
थांब आता.
थांबला.
सेटिंग फिटिंग करून. व्हिडिओ
आता क- कशाची सेटिंग आहे चालली?
इडूची.
भाकरीची सेटिंग चालली इथं. बघा.
इडूची ग.
इडीची वय इडीची वय.
हम्म.
करा. शूटिंग करा बिटिंग करा इटिंग करा.
बसावं बसायला नाही ना. बस मला.
कुणाला? ह्यांना बसायला का बघा. ह्यांचं कंबर दम धरत नाही.
नाही नाही बसलं की जाते की मग दिसत नाही मी त्यात.
तू उभीच राहा. अरे अरे अरे. घ्या खुर्ची इकडं घ्या. घ्या बसा.
कुठं मोर नका.
नाही भाकरी मोडन.
हा दिसते की थोडी थोडी.
बा झाली लहायची काय गरज नाही आता.
चाललाय आता स्वयंपाक.
हा आल्यापासून दम नाही त्यांना. भाजी नीट करू का कालवण करू का भाकरी करू का दम सुद्धा नाही. बघा. ती त्यांनीच थापली भाकरी मी नाही कुठली गेली तेव्हा.
त्यात काय अंडे होते का?
हा.
उकडू हे उकडू कमी ते सोलू का तवर?
नाही खा तू. सोलू नको खा.
थांब बाय कसा बसलाय माझा.
आता इथं घसा बसलाय का उठायचा?
हम्म. मग काय सारखाच आवाज जातोय मधनं आवाज.
मधनं सारखाच आवाज जातो ही पिकीर स्पीकरचं ती खो ही झाले खराब झाले बघा.
बहुतेक.
लास स्पीकरचं ती नली.
हातावर थापली अर्धी मिर्धी भाकरी तर.
काय करायचं मी जुन्या काळातली नाही वे.
हम्म.
किती टाकते भाकरी आता?
टाकते की चार आदमी को चार.
चौथा आदमी कोण आहे?
उधर का?
दो हम.
आपले आजोबा आहेत तो. <laughs> वय काहीतरी सांग बोल का काय नाही. तोंड केलं इकडं मला लावलंय तिकडं बरोबर करायला.
काय बडबड करू?
सांगा हो काय मित्रांना मित्रांना मैत्रिणीला मावशीला काकीला आजीला. तिकडं. कसं काय बघ.
सुरुवात करती बघती काय बोलायचं व्हिडिओ मध्ये. विचार विचार कर.
काय करायचं? नमस्कार मित्रांनो असं तसं सांगायचं.
विचार करते ग.
हा चांगला विचार कर दुपार पतवर. रात्री एक वाजेपर्यंत विचार कारण मग कंगव्याने विचार.
काय बोलायचं ते विचार करते मी.
काय बोलायचंय? आपलंच बोलायचं. काळं ढवळं काय असं. काय आहे आपल्यापाशी दुसरं बोलायला? कसं गेलं काम? कसं केलं आज? असं तसं आपलं तपलं. विचार.
होय कसं गेलं तर आम्हाला काय कामच करायला लागतंय.
हा. बघा लागली बदाडायला. काय उद्योगच नाही दुसरा तिला.
तुला काय इथं घरी बसून निवांत येतोय.
इथं कसं होतंय? कशी सरली लगी माग
बाजल की मग तोंडाला.
तोंड चार चार करतय ती.
काय केले?
तुला काय आणि मला काय म्हणती या?
तू काय निवांत असती घरी तर. आज लाईट नव्हती दिवसभर काय नाही भिजवाय नाही काय नाही.
काय नाही काय नाही काय कामच नव्हतं मला आज हिरबळ.
काय काम केलं मग?
ह्यांना स्वयंपाक करून दिला दोन भांडी केलं काय केलं निवांत होती आज. आज माझी बी लाईट गेली ती बाहेरची बी लाईट गेली त्याच्यामुळे काय काम नव्हतं. आ, काय लाका
काहीच काम नव्हतं अजून. घरातलंच होतं तेवढं फक्त.
बोल तर बोला मन बोलावा हा पटन असंच बोलावं असं असतं काय कुठं? हा?
काय केलं सांग बरं?
हं? अगं वया मानाचा विचार करावं.
किती वय झालंय तुझं? तुझ्या वयाच्या बायका अजून
माझ्या वयाच्या बायका अजून कुस्तीला जात्यात. मीच राहिली जायची.
नाही.
हालात.
फेशियल करत्यात, ॲब्रो करत्यात, ॲपर लिप्स करत्यात. तुझ्या वयाच्या बायका किती नटते त्या. मग त्याला काय झालं?
आता मला टायमिंगच नाही ना आता काय करायचं? एक पिठाची फेशियल आहे माझ्याकडं. काय करायचं? फेशियल करायला.
दरवाजा बंद.
कवा नख पालिश नाही कवा मेहंदी नाही हे सगळं फेशियल आपलं रोजच चालू आहे.
हम्म.
हम्म. काय करायचं? बंद केला लयच आज काय झालंय? काय तकलीफ आहे का तुम्हाला?
बघ बघतोय की बघ की तुझ्याकडं.
हा खाल्ले आताच.
हम्म. मोठा झालाय मग.
माझ्या एवढं झालंय का?
हम्म. नाही.
हो म्हणते.
मी ऐकलं नव्हतं का मी त्याकडे बघत होती.
तरी म्हणते हो.
उरका बाया भुका लागल्या त्या आम्हाला.
होय बाया तुम्हाला कवाच भुका लागत नाही त्या.
अंडे खाते आपले दोन तीन.
नाही दोन तीन नाही चार पाच खा.
आय डोकं दुखतंय लय.
आहे तर ती पाचलाच गजर लावून दिलता मला.
का?
काय माहिती पाचलाच वाजत होता. पांगा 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 बंद केला मी अरे बाबा म्हणलं माझ्या का मुळे उठला का काय? बघती तर पाचच वाजलेत. आय आय आय. काय केलं मग? त्याच्यात गेली. आता मस्त नाही कळत. ती उघडलं असं बघितलं कुठं गडळ आहे कुठं गडळ आहे. तिथं नेमकं दाबलं. दाबलं की बंदच केलं म्हणलं आता इथं हा झालंय बंद म्हणलं कळतंय कळतंय. उडकलं गाड्या कुठं कुठं ते रात्री बघत होत त्यांनी केलं तसंच केलं मी बी.
आ.
आता बाय म्हणलं पाचच वाजले आता काय गुरा शर्मिन करायचं का पाचलाच?
मग कितीला उठली?
बंद केल्यावर सहालाच उठली की मग. एका तासभर झोपली पुन्हा.
सहाला वय.
हा.
म्हातारा उठला असेल सहाला.
म्हाताऱ्याची आंघोळ झाली ती साला.
तुझ्या आधी होय. आयो.
आयो. बेकार तकलीफ.
आज मला लय कंटाळा आला बाबा.
आज लय कटळा आलाय.
लय अंग दुखतंय.
आणि मला लय हुरूप आलाय.
मधले अंग दुखते अगं माझं.
हम्म.
किती मिनिटाचं झाले बघ.
मसल्या मिनिटाचं झाले बघ कुठे मिनिटं असतात. तीन मिनिटाचं झालंय.
लिंबूड दिसल नाकातला माझा.
आ. याला सारखं माझ्या शेंबडाचं पण मी काय शिमडी बिमडी आहे का काय? हं?
तब्येत कमी झाली पण तुझी आता.
त्या बाका लागल्यात. ते डोंगरावर फिरवायला.
डे. अगं बाय बघ की योग सुरकातले नाही आता.
हा आता सुरकातली म्हणती बघा. मग अशी म्हणली सुकली आता म्हणती सुरकातली.
बारका झालाय हात.
हात बारीक झाला का? काम थोडे हाताला.
हम्म.
हम्म. हा.
काय ग.
काय अग?
जरा तर थोडा विचार करा.
जरा तरी विचार करतात का कामा धंद्याला लेकरू उभा राहते तिथं जाऊन? आम्हालाच काम नाही काय?
म्हणूनच खाली बसली मी.
हा बसा बसा.
तो काय त्याला बसाय ना तर कोमतोय तिथं बघाय का तो.
हा बस बस तू बस. असू दे. घ्या इकडं.
चपात्याच होय.
घ्या की.
हम्म. कवा बाय आता ते चपाती आण बिपाती आण.
त्याला काय करायचंय कवा बाया? आता आजच बाया करायच्या बाया.
हम्म, मी आपलं जेवते मग.
नाही नाही थांब. ही माणसाला उरकून देत नाही. कुठं तर शक नाही टेक नाही की मी जेवती. भूत माग लागल्यावर नुसतं बाया.
मला भुका लागलाय.
कधी माणसाबरोबर नीट नाही. हे पीठ पुस. इथं लागलं बघ.
कुठं लागलं?
चापटी लावतीस नुसतं घातला बुका. काय याची काय मेवणी काय नुसतं मी.
आय आहेस आय.
मै आहे मी आहे.
नाही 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 I mummy.
मम्मी. I me mummy. ही म्हणती या. काय?
हे आलं का तुला इतकं शिकवलं तरी तवा?
अगं नको येऊ दी बोळ बाबडे ये सांभाळून.
हम्म.
काय करती? आमच्या बापाला नाही ना कळलं शाळेत घालवायचं नाही तर तू काय टुमटुम करते मला?
हम्म आमच्या बायबापाने बाबा लय शाळा शिकवली आम्हाला.
शिकावली म्हणतं नाव होती.
थांब आता दोन मिनिट ह्याच्यातला मोबाईल.
भाकरी टाकून झाल्या सकाळची कणिक शिल्लक होती म्हणून आता चपात्या करतोय. चपात झाल्यानंतर हे बघा सगळं खाली आम्ही राडा करून ठेवला सगळा भाजीचा वगैरे. त्याचा सगळं आवरायचं आहे आपल्याला. सगळं स्वच्छ करून ठेवायचं आहे हे कोंबड्यांसाठी आणलेली भाजी आहे आपल्या. घर स्वच्छ करून घेऊन आपल्याला जेवण तर करायला बसायचं आहे त्यामुळे आधी झाडून घेते. इकडे बघा आता इथं आम्ही अशी वायर वगैरे जॉईंट करून घेत असतो. आणि ती पूर्ण जुगाडच करत असतो म्हणजे लाईट वगैरे लावायला घरामध्ये व्यवस्थित येण्यासाठी. तर इकडे बघा इकडं असं किचनमध्ये रिंग लाईट आणि इकडून वायर न्यायची कारण तिकडचा प्लग खराब झाला आहे आता हे आपलं रोजचं सामान आहे सामग्री आहे बॅगमध्ये न्यावं लागते आपल्याला. हँडग्लोव्ज आहेत कारण थंडी खूप वाढली हा गॉगल आहे आपला. त्याच्यामुळं हँडग्लोव्सची गरज पडते आपल्याला. तर त्यात थोडंसं सामान वगैरे सगळं काढून व्यवस्थित ठेवते आता बॅग आवरून. ग्रीन टी तर बऱ्याच दिवस झाले घेतली पण पेणं काय होत नाही. त्याच्यामुळं तिथं ग्रीन टी प्यायचं तर सोडूनच दिलं. हा माझा फोटो दहावीतला आहे. दहावीत असताना मी एक फोटो काढला होता. तो आहे आपल्याला हे म्हणजे मिळालेलं ते नादब्रह्म इडलीच्या उद्घाटनाला गेलते त्यावेळेस. इकडं आपला टी व्ही आहे. इकडं सगळं घड्याळाचा राडा वगैरे झाला आहे वरनं पडले घड्याळ. तिथं खराब झाले ते म्हणजे घड्याळ चालतंय पण तुकडा पडला त्याचा. आणि इकडं बघा सगळे लाईट वगैरे घालून आता आपण निघालो आहे पुढच्या दारी बघायला की कोणाचं काय चालू आहे ते. चपात्या शिकते ते का आबा?
हा
हो चपात्या शिकते
चपात्या शिकतात.
चपात्या शिकवती काय कर
ते कशी काय लाटती म्हणून ह्यांनी मला सुख लावलं नाही झालं बाय
निवांत बघत बसल्यात तुमच्याकडे.
आता सुख काय शिकायला नको होय. हा होय, होय, काय शिकाय पाहिजे की
होय होय शिकायला नको
शिकलं तर सगळ्या गोष्टी
कधी नव बघ डोळे वासून बघ
चालतंय की शिकवलं तर असतं ना शिकवलं तर ना बायको शिक मग दे ना हा, तर
तेच की धरा ना मग. घ्या लाटून हं, लाटा
त्याला काय का काय यायला काय काय आम्ही काय येडबीड आहे काय हा?
आ, लय येड.
काय येड हे समजते आम्हाला
आई आई ती लाटली तर.
आहे त्या पिठावर हे गोट्या वडायच्या धरा
आपण आलं पाहिजे ना आई त्या पिठावर तर रेगुट्या वाढायला आल्या पाहिजे अं, देणार की त्याला काय तवा हे काय करते तवा एवढं करून दे
उद्या सकाळ डबा बनवून द्यावा मला मग.
मी जाते आता अयोध्याला ये इथं यांना ती डबा बनवून लय बाय नादवाली बाय
लय नादावली बाई.
अं, लगेच ना जाती बारकी ना जाती होय
जा की पण आता नाही.
आत्ता नाही ही अशी झाली हो अशी झाली का आ, असं केल्यावर लावा आता वर काय लावू नका.
अजून टाईम टाईम आहे अशी झाल्याच फिरायला सोडायचं तुला मग आमचं किती बी पैसे जाऊ दे मग काय तवा पन्नास पन्नास हजार तुला दे
इमानान लावा येईन तुला अयोध्याला.
इमानाला लावा येईन डिश.
ये म्हणाने हा त्याला काय तवा
इमान वाईज वरनं खाली आलं म्हणजे मी हाक मारेन
कशाला हाका मारायची
किती चपात लागते अगं बास
ही माझ्या बाब्या का करते का माझ्या बाब्या माझ्या बाब्या का करते का येऊ बाब्या इकडे कर ग.
आता दोनच नाही मग.
तिकडंच आहे.
माझ्या बाब्या
आलाच बाय देव का ते.
ही लाड्या माझ्या लाड्या तेव्हा माझ्या लाड्या बघ.
आपला व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.
हम्म. इकडं बघा कसा लगेच कळतंय.
कुठं परवेश करायचा आहे तुला?
कुठं नाही अयोध्येला जायचं नाही कुठं जायचं नाही आता जायचं नाही म्हणते लय तर नाही अजून तू म्हातारीशिवाय जायचं नाही. आणि इमानानं जा म्हणते आणि इमानानंच माघारी ये.
हो हम्म.
हम्म, मग इमानाला अजून दोन पंख जास्त लावावं लागते.
नाही लागत नाही लागत.
लावा लागतं का नाही
नाही लागत.
असू ती बाया.
चला घ्या जेवाय आता
नाही थांबा व्हायचं अजून वाईस टायमिंग राहिलाय.
नको बाबा भुका लागले तर मित्रांनो आता आम्ही जेवायला बसतोय. तर आजच्या ब्लॉग तिथं संपवतो. Bye bye.
कमेंट करा लाईक करा शेअर करा. हम्म?
बाय बाय.